न्याय हक्क देता येत नसेल तर या कुत्र्याप्रमाणे, मुक्या जनावराप्रमाणे आम्हाला जीवन जगणं अशक्य आहे. आम्ही माणूस आहोत आणि या मानव जन्माला येऊन आम्ही मताचे शिक्के मारून लोकप्रतिनिधी पाठवता, शासनाच्या तिजोरी भरताय, तर या सगळ्या तिजोरी भरत असताना आमचा अधिकार आम्हाला द्या. आम्ही वेगळं काही मागलं नाही. जर तुम्हाला हे अधिकार देता येत नसेल तर आम्हाला काय करा, न्याय हक्क देता येत नसेल तर अपंग जीवनातून आम्हाला मुक्तता करा. आता तुम्ही मला मुक्तता करायची म्हणजे काय करायची? आपण आत्महत्या केलं का ना कायद्यानं गुन्हा आहे. एखाद्यानं म्हणलं की बा मला न्याय का न्याय मिळणार आलाय म्हणून औषधाची बॉटल घेऊन जा अधिकाऱ्याकडे, अगोदर तुमच्यावर गुन्हे दाखल होतात. आत्महत्या करणे हा कायद्यानं गुन्हा आहे. जगणे हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे आणि जगण्यासाठी जर आपल्याला काम मिळत नसेल किंवा हक्क मिळत नसेल, आपण चोरी करतो म्हणलं तर चोरी करणे सुद्धा कायद्यानं गुन्हा आहे. मग आम्ही जगाव कसं? एक तर जगण्याला आम्हाला दिलेला अधिकार आहे, हक्क आहे, तो द्या. नसेल, देता येत नसेल तर आम्हाला स्वइच्छा मरण्याची परवानगी द्या. स्वइच्छा म्हणजे काय? शासनानं जर परवानगी दिली तर आम्ही मरणार. याच्यासाठी आपण निवेदन दिले आणि या निवेदन देऊन सुद्धा शासन त्याची गंभीर दखल घेतलेली नाही. म्हणून आम्ही काल बावीस तारखेला माननीय जिल्हाधिकारी साहेबाला भेटायला गेलो आणि जिल्हाधिकारी साहेबाला सांगितलं, साहेब आमचे हे प्रश्न तसेच प्रलंबित आहेत आणि या दिव्यांग बांधवांना जे दिव्यांगाचे पाच टक्के ग्रामपंचायतचा निधी आहे किंवा दिव्यांगांना संजय गांधी निराधाराचे पैसे ते वेळेला मिळत नाही, ते उपाशी तापाशी मरतात, अर्धपोटी उपाशी राहतात, यांच्याकडे लक्ष द्या तुम्ही. जिल्हाधिकारी साहेब म्हणजे Dakore साहेब, मी तुमच्या सावती सहा बैठकी घेतल्या आणि तुमचे सगळे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केले, बरेच प्रश्न सुटलेत आणि तुम्ही प्रत्येक वेळेस मला प्रश्न सुटले नाही नाही म्हणता. मी Dakore मी म्हणलं साहेब कोणते प्रश्न सुटले ते मला ह्या मुद्द्याशी मांडा.